नाही, काल अ, खरं तर कल्याणचा एक इतिहास असा ब- अ, बदललेला आहे की एकदा झालेले आमदार परत रिपीट होत नाही असं आपल्या माध्यमातूनच जनतेला कळलं होतं आणि ते खरं पण होतं. परंतु काल अ, जनतेने, कल्याण पश्चिमच्या जनतेने भरभरून आशीर्वाद देऊन, अ, आशीर्वादरूपी मते देऊन हा इतिहास बदलणं भाग पाडलं आणि महायुतीचा अ, उमेदवार म्हणून मला दुसऱ्यांदा अ, निवडून येण्याची संधी कल्याणकर जनतेने दिलेली आहे. ह्याच्यामध्ये अ, कल्याणचे अ, सर्व नागरिक असतील, मतदार बंधू भगिनी, आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते असतील, माननीय अ, एकनाथजी शिंदे साहेब यांचं काम असेल, माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं अ, मार्गदर्शन असेल आणि शासनातर्फे राबवण्यात आलेल्या ज्या सर्व योजना आहेत, विशेषतः लाडकी बहीण योजना, ह्या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून कालचा इतिहास बदलणं हे क- कल्याणकर जनतेने भाग पाडलं आणि कुठेतरी महायुतीला पूर्ण महाराष्ट्रात पाठिंबा देत असताना कल्याणमध्ये सुद्धा बेचाळीस हजारच्या वर एवढी मोठी आघाडी देऊन महायुतीच्या उमेदवाराला विजयी केलेला आहे.
साहेब, उद्या शपथविधी होणार आहे, त्यामध्ये काय मंत्रिमंडळाचं काय आपलं?
नाही, शपथविधी मला वाटतं सव्वीस तारखेला आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच अ, मुख्यमंत्री होतील पुन्हा, अ, अशी आमची सर्वांची आशा. म्हणजे आम्हाला ते अ, ठामपणे माहिती आहे की एकनाथजी शिंदे साहेबच मुख्यमंत्री होतील आणि तेच मुख्यमंत्री व्हावेत, कारण त्यांनी जे काम केलेलं आहे ते काम दुसरा कुठला मुख्यमंत्री करू शकत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला, जी संपूर्ण जनता आहे, कष्टकरी असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, लाडक्या बहिणी असतील, सर्व प्रकारचे लोक, सर्वांना एकच आशा आहे की पुन्हा एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावे आणि जे अडीच वर्षात काम केलेलं आहे ते काम पुढे कंटिन्यू चालू राहावं, जेणेकरून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल. त्यामुळे सर्वांच्या आशा लागून राहिलेल्या आहेत की एकनाथ शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे आणि तेच पुन्हा मुख्यमंत्री होतील.
दादा, कल्याण कल्याणकरांची इच्छा आहे की मंत्रिपद कल्याणला भेटावा.
नाही, ते तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय असतो, त्याच्यासाठी अ, ब- काय विशेष हे हे करावं लागत नाही. पक्षश्रेष्ठींचा आदेश असला तर ते होईल, नाही तर आम्ही कुठलंही बाशिंग बांधून असं गुडघ्याला वगैरे तयारी केलेली नाही आहे. परंतु पक्षश्रेष्ठी ज्या पद्धतीने आदेश देतील त्या आदेशाचं पालन करणं हे आमचं काम आहे. त्यामुळे तो विषय माझ आमच्यासाठी गौण आहे. पक्षश्रेष्ठींनी सांगितलं तुम्ही म मंत्री व्हा, आम्ही मंत्री होणार, त्यांच्या पद्धतीने काम करणार. त्यांनी सांगितलं आमदार म्हणून जनतेची सेवा करा, आम्ही आमदार म्हणून जनतेची सेवा करणार.
त्याप्रमाणे मनोज दादांनी सांगितल्याप्रमाणे विश्वनाथ दादाला आम्ही मराठा समाजाने फुल पाठिंबा दिलेला आहे. तन मन धनने आम्ही त्यांच्या फुल सपोर्टने त्यांच्यासाठी उतरलो होतो. जाहीर पाठिंबा जाहीर केला होता पहिल्याच इलेक्शनच्या आधीच.